कसं गेलं मग पेपर तुम्हाला? होय, दहावीची कोणता होता आज पेपर?
पेपर आहे यार, आटपलेला आहे. इतिहास.
इतिहास. इतिहासाचा.
हम्म.
मग काय आता डोकं हलकं करायचं दिसतंय मग. इतिहास इतिहासाचं टेन्शन उडून टाकायचा.
मग काय? मग काय? हा, मग
लय गरम होतंय, लय ऊन लागतंय. चला जाऊत पोहायला.
तो पोरं हिरवच आहे.
पोरं आहेत विहिरीवर, पण पोरांनी सांगितलं नाही की आपल्याला गोलीगत धोका दिला.
भुंगा असं तिथंच.
मला म्हणले होते ते पोहायला चल, पण मी म्हणलं आता पोरं यायच्यात पेपरवरनं, जरा त्यांना पेपरचा टॉपचा विषय आहे त्यांचा आज सायन्स.
हा, का नाही गेला?
म्हणलं मग त्यांचा सायन्सचा पेपर झाल्यानंतर ना आल्यावर जाऊत. आणि तेवढ्यात तुम्ही मला हाका मारली.
नाच करते काय, यावंच लागतंय.
मग काय हो, किती गाड्या लावल्यात पोरांनी. तर आलोय आपण मस्तपैकी रानात आणि आता जाऊत विहिरीवर, आता टाकू उड्या मस्तपैकी. लय ऊन लागते, लय उघडी पोरत बुवा, लय पावतात बारकीन चिरकी ना. नुसता नुसता तुफान. ए टाकुड्या चल आता. आता बघ नुसती पाहणार आहेत पोरं बारकी चिरकी सगळी. आता नुसती पाहणार आहेत म्हणा. पाहिला चांगलं जोगाड आहे केला का. ए सोट्या हो विषय का नुसता धुमाकुळाच सगळीच आणल्यात का पोहायला. चला टाका उड्या पोहणार आहे. वर टाक, चल टाका लवकर, खाली जाऊन वर टाकून कशा बी टाका.
ते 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 शूट घे.
अरे त्याला का चालतात, त्याला पवाय नाही का जमत?
दाखव कसा आला.
मग टाक ना
आज मी बघत त्याला काय करणार.
सरकी. ए अरे अरे काय तुमचं काय विषय काय नेमका? अरे टाका ना उड्या, स्टँड हलायला लागलं लाग. अरे पोरांना टाका ना उड्या, कसं यावाच लागतंय उन्हाळ उन्हाळ्यात यावाच लागतंय. चला मग टाका उड्या, चला. मुटका कसा आहे सर साईडला चल, पोरांना हाणू दे उड्या पटापटा. जोडीने धुमाकूळ वर ना. हा चल मग. ए बाजू सरा पोरा हो, ए बाजू सरा, इथं धुमाकूळ आहे, उलटी उडी बघा, उलटी उलटी उडी उलटी उडी बघ उलटी. टॉपचा विषय हा. उलटी उडी तीन तीन. अय चला चला लवकर उड्या टाका दोघांनी संग.
चला लवकर टाका, मला टाकायचे उड्या पटकुनी. मला बी उलटी उडी जमते बरं का, पण मी आता दोन वर्ष झालं उलटी उडी हाणलेली त्यासारखी.
कसली? आपण दोघं सोडके हाणू ना. चल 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 खाली, चल खाली.
लय गरम होतंय, गार लागतंय आता खाली गेलं.
दोघांची गरज सांगा सोडकी.
हा हा.
चल कर रे.
ए मार की उडी.
होय, चालेल, इथलं सोडून मारतो.
मार लवकर.
माझी काय झाली?
ए मारू का?
चल, कोरडं पडलं काढ.
ए मारू का आता?
मार का?
नाही पडणार.
आहे मरण बाया धर रे याला.
जागेवर उडतोय म्हणून
गप्प मान दुखती आहे ते माझं पडले.
दोघं दोघं जागी आता दोघं जागी सुटून
धर मला गार थोडी आहे.
काय गाडा गेलेले.
दोघं जागी. नाही नाही शकत तू.
कसा पळाला लांब.
यावाच लागतंय हॅशटॅग. हा मारतो का मला आता?
कसं लागतंय, यावंच लागतंय.
यावं लागतंय आता, उडतो का आमच्या? मार ना एक ना, टाक ना
मर यायचं नावानं.
भैया, एक खान ना उठ का, पाणी हल्लंय लय.
ए आब्या, चेन लावून ठेवलाय फोन आहे. फोन लावला, चेन लावून ठेवला.
टाका ना उड्या. ए दादा, ये ना, नाट करते काय? नाट कर. ए, चला, एकदा मार. One two three start.
नाद करते काय, यावंच लागतंय.
ए, नाटक करते काय? उन्हाळ्यात पोहायला. कसं आहे?